शेवटी हा न्यायालयीन विषय आहे. न्यायालयाने त्या वडिलांच्या पेटिशनला न्याय म्हणजे त्याची नोंद घेतलेली आहे. 2 तारीख त्या संदर्भात दिलेली आहे. मला विश्वास आहे, जे काही सत्य कोर्टाच्या समोर जे काही पुरावे संबंधित वकील जेव्हा मांडतील तेव्हा माननीय न्यायालय योग्य तो निर्णय देतील आणि दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूतला योग्य पद्धतीने न्याय देतील. दिशा सालियानच्या आई वडिलांच्या घरी जाऊन 3 तास नेमकं काय करत होत्या, काय किती दबाव त्यांनी टाकल्या, किती धमक्या दिल्या, त्याच्या वडिलांनीच स्वतः सांगितलेलं आहे की आम्हाला ब्रेनवॉश केलं जात होतं. पेडणेकर ताईवर, किशोरी पेडणेकरांवर आम्ही आरोप केलेले नाही आहे, दिशा सालियानच्या वडिलांनी केलेले आहेत. म्हणून त्या संबंधित दिशा सालियानच्या वडिलांनी योग्य ते त्याला उत्तर देतील. त्यालामध्ये गेलात तर प्रत्येक वेळेला दुसऱ्या वेळेत दिसतात. तसं UBT हे मनोरुग्णात आहे, म्हणून त्याच्यामध्ये संजय राजाराम राऊतची चूक नाही, तो स्वतःच वेडा असल्यामुळे त्याला सगळे वेडे दिसत आहेत. हे मुंबईमध्ये बनत आहे, म्हणजे दिमागदार बनत आहे. आम्हाला प्रत्येकाला त्याच्याबद्दल अभिमान आहे. तसंच कोकणासाठी आमची Malvan भाषा बोली भाषा म्हणून आम्हाला सगळ्यांना त्याच्याबद्दल सार्थ अभिमान आहे. म्हणून आमच्या कोकणामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, कुठेही एक मराठी Malvan भाषा भवन म्हणून एक बनावं असे एक विचार मी इथे मांडलेला आहे. आता सगळ्या कोकणातल्या साहित्यिकांनी एकत्र येऊन अगर इच्छा व्यक्त केली तर सरकार म्हणून त्याची जबाबदारी घेण्यासाठी मी स्वतः तयार आहे. राष्ट्रामध्ये पण नाही, ना पाकिस्तानमध्ये आहे ना बांगलादेशमध्ये आहे, कुठेच नाही. ते फक्त आमच्या हिंदू राष्ट्र असलेल्या भारतामध्ये आहे. आणि आता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींचे सरकार जे काय वक्फ काय का बिल जे आणताय, जे अमेंडमेंट त्याच्यामध्ये सुचवत आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाची जे काही जमिनी जे घेतलेल्या आहेत, बळकवलेल्या आहेत, कब्जा केलेल्या आहेत जबरदस्तीने, आणि त्यासाठी त्यांना न्याय मागण्याचा पण हिंदू समाजाला जेव्हा अधिकार नसतो की मिळत नाही, तो सगळा अधिकार त्या सगळ्या जमिनी आता हिंदू समाजाला परत देण्याचं काम हे आमचं नरेंद्र मोदीजींचं सरकार करत आहे. ह्या विधेयकामध्ये अशीही तरतूद आहे की तुम्हाला जेव्हा वक्फच्या अंतर्गत तुमची जमीन कोणी हडपली तर तुम्ही हायकोर्टात पण जाऊ शकता.
त्याचबरोबर त्या समितीमध्ये आता हिंदूचे पण काही सदस्य असणार, त्याच्यामुळे कोणीही हिंदू समाजाच्या जमिनी जे आत्तापर्यंत देशामध्ये हडपले जात होते त्या सगळ्या गोष्टी बंद होणार आणि आपल्या हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये न्याय भेटेल.